भोसे फाटा राष्ट्रीय महामार्गावर अपघातात 11 वर्षांचा मुलगा जागीच ठार. ट्रॅक्टर आणि ॲपे रिक्षाच्या अपघातात मुलगा तिसऱ्या वाहनाच्या चाकाखाली गेल्याने ठार झालाय. संतप्त नागरिकांनी पिकअप वाहनावर दगडफेक करून काचा फोडल्या आहेत. रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर भोसे गावाजवळ पवारमळा या ठिकाणी ट्रॅक्टर ॲपे रिक्षाचा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर पॅगो रिक्षामधील 11 वर्षाचा मुलगा रस्त्यावर पडल्यानंतर भरधाव वेगाने जाणारे पिकअप वाहन त्याच्या चाकाखाली आल्याने मुलगा जागीच ठार झाला. अमित जगू पवार, वय वर्ष 11, राहणार अजंठा चौक, सातारा हायवे असं ठार झालेल्या मुलाचं नाव आहे. ॲपे रिक्षामधून लहान मुलासह वीटभट्टीवर काम करणारे कुटुंब SANGLI च्या दिशेने येत होते. रिक्षाच्या हौदामध्ये लहान मुलांसह संसार उपयोगी साहित्य ठेवलेलं होतं. रिक्षाच्या पुढे जाणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीला रिक्षा धडकल्याने मागील बाजूस बसलेला अमित पवार हा रस्त्यावर पडला. याचवेळी SANGLI च्या दिशेनं भरधाव वेगाने जाणाऱ्या पिकअप वाहनाच्या चाकाखाली अमित पवार आल्यानं तो जागीच ठार झाला. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी पिकअप वाहन थांबवून दगडफेक करून वाहनाच्या काचा फोडलेल्या आहेत. SANGLI येथे वीटभट्टी काम संपवून पवार कुटुंब हे सांगोलाकडे परत जाण्याच्या मार्गावर होते. या विचित्र अपघाताने 11 वर्षाच्या मुलाचा बळी गेला आहे. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे या अपघाताची नोंद झालेली असून मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.